नमस्कार. शेती शेती या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. भारत हा कृषीप्रधान देश आहे, कारण भारतामध्ये शेतीत जास्तीत जास्त पिकवलं जाते, परंतु शेती वरचेवर कमी होत आहे. दिवसेंदिवस शेतीचं प्रमाण कमी होत आहे, कारण मोठ्यात मोठमोठ्या इमारती बांधल्या जातात. मोठमोठ्या इमारती, उद्योगधंदे, कारखाने यामुळे शेतीचं प्रमाण कमी होत आहे. लोकांना पैशाची हाव लागलेली आहे आणि त्यांच्या हाव आणि लालचीपणामुळं शेतीचं प्रमाण कमी होत आहे. शेती जर कमी झाली तर खावं काय, जगावं कसं? कारण शेतीवरच माणसाचं जीवन अवलंबून आहे. शेतीवरच माणसाचं जीवन अवलंबून आहे. शेतीत काय पिकलं नाही तर त्या पैशाला काय करता, त्या संपत्तीला काय करणार? म्हणून शेती असणं गरजेचं आहे आणि शेतीत पिकणंही सुद्धा गरजेचं आहे. आज जास्तीत जास्त लोकांना शेती करावी वाटत नाही, शेतीत काम करावं वाटत नाही. मग शेतीत पिकलं नाही तर खाणार काय? ही वरच्यावर शेती कमी होत आहे. मोठमोठ्या इमारती बांधल्या जातात, मोठमोठे कारखाने उभारले जातात. अशा अनेक अनेक कारणामुळं शेतीचं प्रमाण कमी होत आहे आणि दिवसेंदिवस शेतीचं प्रमाण कमी झालेलं आहे, होतसुद्धा आहे. मग ज्वारी, गहू, तांदूळ या विविध प्रकारच्या लागणाऱ्या वस्तू, खाण्यापिण्याच्या वस्तू कुठून आणाव्या? शेतीच नाही तर खावं काय, कसं जगावं? म्हणून हे मनुष्याला कळालं पाहिजे, हे त्यानं जाणलं पाहिजे. शेती नाही तर शेतीत पिकल काय, शेतीत उगवल काय? म्हणून त्याने शेतीचं प्रमाण कमी होऊ देऊ नये आणि शेतीकडे दुर्लक्षितपणा करू नये. कारण मनुष्याला वस्त्र आणि निवारा याबरोबरच अन्नाची गरज असते. मनुष्य अन्नाशिवाय राहू शकत नाही. नुसत्या पैशाला, धनाला, संपत्तीला काय करायचं? खायलाच काही नाही तर तो कसा ज कसा जिवंत राहील खाण्याविना?
म्हणून मनुष्याला हे कळालं पाहिजे, तो या बाबतीत शहाणा, तो समजदार झाला पाहिजे की शेती नाही तर आपलं जीवन नाही, शेती नाही तर काहीच नाही. म्हणून शेतीचं प्रमाण कमी होऊ देऊ नये, शेतीकडे दुर्लक्षपणा करू नये. कारण शेती पिकली तर मनुष्याचं जीवन चालतं. शेतीत काही उगवलंच नाही, शेतीत काही पिकलंच नाही किंवा शेती नाहीशीच झाली तर मनुष्य खाणार काय? दगडधोंडे या पैसा या संपत्ती? कारण त्याला खाण्यासाठी अन्न लागतं. म्हणून मनुष्याला हे कळालं पाहिजे, त्यानं हे जाणलं पाहिजे. आता वरचेवर आज शेतीचं प्रमाण कमी होत आहे. भारत कृषीप्रधान देश आहे हे फक्त नावाला राहिलं आहे, कारण कुठेही प्रत्येक ठिकाणी शेतीचं प्रमाण कमी होत आहे. शेतीचा शोध आदी मानवापासूनच लागलेला आहे. शेतीचं महत्त्व ती आहे शेतीत, कारण शेतीतून आपल्याला खाण्यापिण्यासाठी अनेक वस्तू मिळतात. शेतीतून आपल्याला मिळत काय नाही, सर्व काही शेतीतून मिळतं आपल्याला. आपल्या खाण्यापिण्याच्या वस्तू, सर्व वस्तू शेतीतून मिळतात. म्हणून शेती ही शेतीचं महत्त्व फार आहे, अपार आहे. कारण शेती हेच आपलं धन आहे, शेती हेच आपलं संपत्ती आहे, शेतीच आपला शेतीच आपला निवारा आहे, शेतीच आपला हे आसरा आहे, शेतीच आपला हे सहारा आहे, शेतीच आपलं हे जीवन आहे. म्हणून शेतीकडे दुर्लक्ष करू नये. आता शेतीमध्ये सुद्धा भुसभुशीतपणा राहिला नाही. जी काही उरलेली शेती आहे त्यात सुद्धा भुसभुशीतपणा राहिला नाही, कारण आज शेणखताचा वापर जास्त नाही. तसेच तसेच जे खतं वापरली जातात ती शेतीचा भुसभुशीतपणा नष्ट करणारी आहे. ज्या प्रकारे शेती पिकवली जाते त्या शेतीमध्ये खरेपणा राहिला नाही, चांगलेपणा राहिला नाही आणि पोषक द्रव्यसुद्धा राहिलं नाही. म्हणून शेतीमध्ये जो माल पिकतो, शेतीमध्ये जे उत्पन्न होतं त्याच्यात काही चव नाही, काही धव नाही.
फक्त ते खायचं पोट भरण्यासाठी एवढंच आहे. याचं कारण म्हणजे मानवाची लालसा, मानवाचं लालच, मानवाची हाव. आणि शेती कमी होण्याचं कारण सुद्धा माणसाची हाव आहे, माणसाचं लालच आहे, माणसाचा हावरटपणा आहे. जास्त पैसा कमवण्याच्या नादामध्ये, ज्या श्रीमंत होण्याच्या नादामध्ये, मोठेपणा, मान वाढविण्याच्या नादामध्ये त्याने शेतीकडे दुर्लक्ष केलं आहे आणि आपलं जीवन आपलं जीवन त्याने बिघडून टाकलेलं आहे. कारण आज शेतीतून जे पीक मिळतं त्यात काही चव नाही, त्यात काही रस नाही. म्हणून मनुष्याने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आता तरी त्याने सावधान व्हायला पाहिजे, आता तरी त्याने जागा व्हायला पाहिजे. परंतु जागे होणं तर दूरच, तो या बाबतीत विचारही करत नाही. म्हणून हे बदलणं आवश्यक आहे आणि शेतीमध्ये कसदार चांगलं पीक येणे गरजेचं आहे. आणि शेतीचे जे प्रमाण वरचेवर कमी होत आहे त्यावर त्यावर निर्बंध लादायला पाहिजे आणि त्यावर बंदी यायला पाहिजे. म्हणजे शेतीचं प्रमाण कमी होऊ नये, कारण शेती आहे तर आपलं जीवन आहे. भारत कृषीप्रधान देश आहे, कारण शेती हाच प्रमुख व्यवसाय आहे भारताचा. म्हणून शेती हे आपलं धन आहे. शेतीमध्ये जे उत्पन्न होतं, शेतीमध्ये जे पीक होतं, शेतीतून जे आपल्याला मिळतं त्यातून आपल्या गरजा भागतात, त्यातून आपला विकास होतो, त्यातून प्रगती होते, त्यातून आपलं जीवन चालते, त्यातून आपल्या सर्व अपेक्षा इच्छा पूर्ण होतात. म्हणून या शेतीकडे दुर्लक्ष करू नये. शेतीचं महत्त्व जाणून घ्यावे, शेतीला महत्त्व दिलं पाहिजे, कारण शेती हेच धन आहे. शेती नाही तर मनुष्य नाही, शेती नाही तर माणसाचे जीवन नाही, शेती नाही तर काहीच नाही.
आता वरचेवर लोकसंख्या तर भारताची वाढतच आहे. लोकसंख्या वाढत आहे, परंतु शेती कमी होत आहे. म्हणून एवढ्या वाढणाऱ्या लोकसंख्येला अन्न कसं पुरी होणार? शेती जर कमी झाली तर एवढी लोकसंख्या कशी जगणार, कसं त्यांचं जीवन चालणार? म्हणून हा विचार व्हायला पाहिजे आणि शेतीचं घटणारं प्रमाण कमी व्हायला पाहिजे. शेतीकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे. शेतीमध्ये कसे कसदार चांगले पोषक पीक कसं घेता येईल, चांगलं पीक कसं घेता येईल याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून शेतीचं प्रमाण कमी होऊ नये, शेतीकडे लक्ष द्यावे, शेतीचं महत्त्व ओळखावे. शेती आपलं धन आहे, शेती आपली संपत्ती आहे, शेती आपलं सर्व काही आहे. शेतीवरच आपलं जीवन अवलंबून आहे हे मनुष्याने जाणलं पाहिजे, ओळखलं पाहिजे, तर त्याचे जीवन वाचेल, अन्यथा नाही. अशा प्रकारे शेती या विषयावर आपण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.